नमस्कार. आजी विचार करते, ही सुमित्रा ओवीवर इतकं प्रेम करू शकते तर सारंगच्या बाळावर किती प्रेम करेल, म्हणून सारंगला ती भेटते आणि म्हणते, सारंग अरे तू आता सुमित्राशी हेच बोलायला जाणार आहेस ना की ओवीला भेटू नकोस, ओवीला घरात बोलू नकोस, त्यामुळे भांडणं होतात, ऐश्वर्याला ओवी आवडत नाही. तेव्हा सारंग म्हणतो, हो अगं जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांनी किती त्रास दिला आहे आपल्याला, मग आपण त्यांच्या मुलीला ओवीला का भेटायचं, का घरात घ्यायचं? ऐश्वर्याला आणि मला नाही आवडत, हेच मी आईशी बोलायला चाललो आहे. तेव्हा आजी म्हणते, जाऊ नकोस, त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण प्रत्येक आजीचं आपल्या नातवंडावर प्रेम असतं. अरे तू विचार कर ना, जर तुला बाळ झालं तर ती किती त्याच्यावर प्रेम करेल, ते तर सक्क तिचं नातवंड असेल. मग आता या घरात सारंग किंवा ऐश्वर्या येऊ दे. तेव्हा सारंग म्हणतो, काय बोलतेस आजी, अगं एकच सारंग आणि ऐश्वर्या आहेत, दोन दोन कशाला परत येऊ दे. आजी म्हणते, अरे छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या येऊ दे, म्हणजे मी काय बोलते कळतं ना. अरे तुला आणि ऐश्वर्याला एखादं बाळ होऊ दे, मग त्या बाळाचे सुमित्रा किती लाड करते बघ, म्हणजे या घरात जी भांडणं होत आहेत ना ती सुद्धा होणार नाही, सुमित्रा ऐश्वर्याशी सुद्धा भांडणार नाही. ते ऐकून सारंग लाजतो आणि म्हणतो, खरंच आजी? हां, मग आता मी मनावरच घेतो, असं म्हणून सारंग निघून जातो. सुमित्रा ही देवळात जायला निघालेली असते, तेवढ्यात ऐश्वर्या त्याच्या कानात सांगते, आई ओवीला भेटायला चालले आहेत. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, जा जा आई बिंदास जा, देवळात चालली आहेस ना, जा. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मूर्ख आहे का हा, भांडायचं ना बोलायचं, ओवीला भेटायला जाऊ नकोस, हा वर्ण जा जा सांगतोय, नक्की काय झालं ह्याला? सारंग खूप खुशीत असतो. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, अहो तुम्हाला मी काय बोलले, आई ओवीला भेटायला गेल्या, तुम्ही त्यांना का नाही थांबवलं, का नाही अडवलं? तेव्हा सारंग म्हणतो, नाही आता त्याची काहीच गरज नाही, कारण त्यावर मी एक चांगला उपाय शोधून काढला आहे, आई आता कधीच बाहेर जाणार नाही. ऐश्वर्या म्हणते, खरंच हा डोक्यावर पडला आहे, काय बडबड करतोय मला काहीच कळत नाही. नंतर आजी ही सारंगसाठी नवीन भारी टी शर्ट घेऊन येते आणि म्हणते, सारंग ही टी शर्ट घालून बघ, खूप मस्त वाटेल. मग सारंग ती टी शर्ट घालतो. आजी म्हणते, बघ किती मस्त दिसतोयस आणि केसांची जरा हेअरस्टाईल चेंज कर. आणि सारंग मग केसांची हेअरस्टाईल पण चेंज करतो. आजी म्हणते, बघ आता कसा मस्त दिसतोयस, एकदम देखणा, असा जा त्या ऐश्वर्यासमोर आणि गुड न्यूज घेऊनच ये. सारंग हा रूममध्ये येतो. सारंग हा खूपच खुशीत असतो. ऐश्वर्या ही सारंगकडे बघते आणि तिला धक्काच बसतो. मनात म्हणते, या मूर्खाने काय हा अवतार केला आहे, या मूर्खाने किती जरी हँडसम बनण्याचा प्रयत्न केला तरी हा कधीच बनू शकत नाही, याला सौमित्रची सर कधी येणार नाही. सौमित्र कसा हँडसम आहे, हा काय नुसता दगड आहे बैलकुटचा, एक नंबरचा मूर्ख आहे, स्वतःची अक्कल म्हणून कुठे वापरत नाही, सगळं मी सांगते तसंच हा करतो. त्यानंतर सारंग हा खूपच खुशीत असतो आणि ऐश्वर्याच्या एकदम जवळ येतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते. आता सारंग हादरतो.
तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग काय करताय तुम्ही हे? तेव्हा सारंग म्हणतो, हे काय करताय ऐश्वर्या तुम्ही, तुम्ही मला का मारलं? अहो आजीने सांगितलं आता या घरामध्ये छोटं बाळ आलं पाहिजे, छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या. ते ऐकून लगेच ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, या म्हातारीला काय कामं नाहीत, नको द्यायच्या डोक्यात भरवत असते. हा एकतर मंदबुद्धीचा आहे आणि ह्याचं आणि माझं बाळ कधीच शक्य नाही. तेव्हा सारंग म्हणतो, अहो तुम्हीच म्हणता ना आईसारखी ओवीला भेटते, तिचे लाड करते, मग ती आपल्या बाळाचे लाड करेल. आपलं बाळ आलं तर ती ओवीला भेटणारच नाही. लक्षात येतंय का ऐश्वर्या तुमच्या? ऐश्वर्या म्हणते, आता या मूर्खाला काय समजावू मी, तेच समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.